मी ना शेवग्याच्या शेंगा आणल्यात आणि हे चिकन पण आणले. आता म्हटलं परवा मी रविवारी आणलं होतं चिकन, पण अनमोलला काही सूप प्यायचं होतं, पण सूपला मी दम बिर्याणी केल्यामुळं काय सूप ते कसं डायरेक्ट मी बिर्याणीच केली ना, शिजवलं वगैरे नाही. हा दही ती लावलं होतं, त्याच्यामुळे त्याला काही खायलाच भेटलं नाही. मी काय केलं, आणलं आता अर्ध अर्ध काय करणार आहे, अर्ध्याची बिर्याणी करणार आहे ना अर्ध मी दही लावून ठेवलं आहे, त्याची बिर्याणी करेन मुलांना. आणि अर्ध थोडंसं त्याला सूपसाठी शिजायला टाकले मी, त्याच्यात मग त्याला सूप देणार काढून, त्याच्यात ते शेवग्याच्या शेंगा टाकून कालवण करणार त्याला. हे बघा, त्याला सूपसाठी मी बोनलेसच आणते नेहमी, ते हड्डी बिड्डीवालं पोरं खात नाही ना. हे सूपलाच काही एवढं काही ते सूप पाणी टाकल्यावर सूप काही एवढं पिणार नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये ना हे शेवग्याच्या शेंगा आहेत ना, ह्या टाकणार आहे. शेवग्याच्या शेंग टाकून चिकनचं कालवण मस्त होतं. मी खाल्लेलं आहे गावाला एक ठिकाणी. इकडे ते पाणी गरम करायला ठेवलं, चिकनमध्ये टाकले, उकळलं पाणी. निवडती पुदिना आणि कोथिंबीर 10 रुपयाची बघा, दोन्ही मिक्स दिलं पुदिना आणि कोथिंबीर. कोथिंबीर छान वाटली म्हणजे 10 रुपयाची, तर थोडा पुदिना टाकला. आता लसूण घेतलं आहे. लसूण स्वस्त झाले आता, किती महाग होता, 100 रुपये, 120, 150 रुपये पावशेर होता, पाव किलो. आता 40, 50, 60 रुपये. मी 60 रुपये पावशेरवाला आणला, 40वाला पण होता, तो थोडासा काळा काळा झालेला होता, तो नाही घेतला. 60 रुपये पावशेरवाला घेतला. शेवग्याच्या शेंगा दोनच आणलेल्या, मोठ्या होत्या, 10 रुपयाला एक. आता अनमोल गेला आहे कॉलेजला. आज अनमोलचा पहिला पेपर आहे. काही सकाळी नुसता नाश्ता करून गेला. म्हणलं 6 वाजता येईन तर पटापट स्वयंपाक आवरावा, जेवण लवकरच. आल्यावर थोडंसं सूपच पिन केलं. रात्री बोलला, मम्मी मला सूप प्यायचं होतं, तू नाही दिलं मला काल. माझ्या मनात तसंच राहिलं म्हणलं चिकन घेते. ते चिकनचं दुकान कसं आमचं जे रोड आहे ना शाळेला जायचं तिकडून आतमध्ये जावं लागतं लय. मग ते कंटाळा येतो जाणं. आणायला काय माणूस आठवड्यातून 1-2 वेळा आणत, पोरांना आवडतं. ते आतमध्ये जावं लागतं थोडं ना, त्यामुळं कंटाळा करते.
बघा इथं संध्याकाळच्या टायमाला आमच्या इकडे कसं खिडकीतनं ऊन येते बघा, दिसलं का ऊन कसं येते घरात. आणि सकाळचं इकडून दरवाजात येतं. माझ्या आई आली ती मागच्या वेळेस सांगत होती, घरात ऊन आलेलं चांगलं असतं. आता आवाजाचं काही होईना. डॉक्टरांनी सांगितलं असं तुम्ही जाताना बाहेर धूळ बीळ जाऊन येणार, तुमचा घसा नाही काही इन्फेक्शन होतं, घसा हे बसतोय, मास्क लावा बाहेर गेल्यावर. आता काही नवीन लोक आल्या म्हणतील ह्या बाईचा आवाज काय आहे? आवाज बघूनच पळून जातात, बरोबर ना? नंतर काय घसा बसलेला आहे. मी थोडा पुदिना टाकते जरा, ही देताना आहे ना पुदिना आणि कोथिंबीर थोडीशी टाकते. शिजायला नाही का, म्हणजे शिजताना म्हणजे सूप जरा छान लागेल त्याला नाही का. थांबा तवर तुम्ही जाऊ नका. कोथिंबीर आणि पुदिना टाकला त्याच्यामध्ये, मस्त एकदम छान, म्हणजे जरा चव येईल ना सूप, कसं आळणी असते ना कोथिंबीरचं जरा टेस्ट, मीठ हळद परतले चांगलं तेल टाकून येते ना, पूर्ण परतलं ना तेल म्हणजे पाणी पूर्ण आटेपर्यंत तेल टाकून असं परतलं असं नाही का, हिवाळा हिवाळा असा वास येत नाही चिकनचा. आता काही ठिकाणी बघा ना असं पाणी नाही आटलं तर काही लोक टाकतात ना, तर ते चिकनचा वास मारतो बरं का खाताना हिवाळा. आता मी गरम पाणी घेतले टाकते. मुंबईला तर भरपूर भाज्या आता महाग व्हायला लागल्या. दिवाळी झाल्यावर झालं तर बरं का स्वस्त, पण आता महाग व्हायला लागलं. तर उन्हाळा झाला की सगळीकडेच महाग होतात भाजी. 10-10 रुपयाला मेथीची भाजी होती गेल्या महिन्यात, आता 30 रुपयाला. मी आणणार होती येताना आत्ता, पण आता म्हणलं आत्ता शेवग्याची शेंग बनवायची, चिकन बनवायचं आहे, म्हणून निवडायचं, निवडाय टाईम भेटला तर बरं आहे, नाही तर मग सपून जाते.
आणि आमच्या इकडे आहे ना सोमवारच्या आणि गुरुवारच्या भाज्या इतक्या ताज्या ताज्या येतात ना, म्हणलं जाऊ दे उद्या गुरुवारच आहे, तर उद्या मस्त ताज्या ताज्या भाज्या भेटतील. आता घेऊन जाऊन काही निवडायला वेळ भेटणार नाही, स्वयंपाक करायचा आहे. कुठं त्यात माझे आज पाय पण लय दुखतात का काय माहिती, पाय लय दुखायला लागले. झोपले होते दुपारी जरा, उठले पटकन धडपडून, म्हणलं बाई चला कामं राहतात मग लवकर जर नाही ना उरकलं. आता किती 5 वाजले, लवकर उरकलं तर बरं आहे, नाही तर मग लय रात्र होती कामांना. राहिले ना बघा तिथं ठेवले बघा, दिसते का सर्टिफिकेट आणि ट्रॉफी मिळाली खेळामध्ये, रनिंग, अजून एक कुठली तरी गेम होती त्याच्यामध्ये मला इतकी खुश झाली ना, आणि मला पण खूप छान वाटलं. ट्रॉफी आणि सर्टिफिकेट मिळाले. तिला आता घेऊन मी व्हिडिओ काढणार होते, ती आता गेली खेळायला बाहेर, ती काही झोपली नाही. ते दोघं TV बघत होते आणि मग गेला कॉलेजला आलो आम्ही, आणि मग मी ते लोक TV बघतात म्हणून मी अशी पडले तर मला झोप लागून गेली. मग तिने उठवलं मला, मग मी जरा वेळ बाहेर खेळायला जाते आणि गेली. आणि इकडं आदित्य झोपलाय बघा, आदित्य झोपतो, आरोही नाही झोपत. आदित्य माझ्याबरोबरच TV बघता बघता झोपून गेला, आरोही नाही झोपली. तिने मला उठवलं, TV बंद केला आणि गेली खेळायला. आता म्हणली मम्मी मी 5ला अभ्यास करायचा आहे, तर बरोबर 5ला येईन. हातात घड्याळ आहे, बरोबर टायमिंग बघन आणि बरोबर अभ्यासाला येईन. आता म्हणलं लवकरच करून घ्यावं स्वयंपाक बी. पोरं मग लवकरच जेवले तरी मग काय होतं, पोरं संध्याकाळचा नाश्ता करतात ना, संध्याकाळचं नीट पोटभर जेवत नाही. आणि ते लवकर स्वयंपाक करून डायरेक्ट जेवायलाच त्यांना दिलं म्हणजे पोटभर जेवते. जेवत पण नाहीत लवकर. म्हणलं ना 8, 8:15ला जेवा. एक तर जातो क्लासला, दुसऱ्याचा पण ऑनलाईन क्लास असतो 9 वाजेपर्यंत. खाली पोरगी असते, तिचे पप्पा 8:30ला येतात, 9ला येतात. मग तो मोठ्याचं पण लेक्चर 9ला संपतं, बारका पण 9ला येतो. ते 8:30ला येतात, मग जरा बसतात फोन बघत, आल्यावर जरा लोळतात. मग त्यांचं आल्याला पण लगेच नाही जेवाय बसत ना, त्याच्यामुळे मग 9च वाजता जेवायला. किती लवकर करून ठेवा, नका करू. आणि आम्हाला कसं तुमच्या दाजींना चपात्या गरमच लागतात पहिल्यापासून. सकाळ असलो, दुपार असलो, टिफिनला नेलं तेवढंच काय गार खाते. घरी असलं ना सकाळी नाश्त्याला तर काही नाही खात, दुपारी जेवायला गरमच, संध्याकाळी पण. हे मटनचं चिकनचं काय स्वयंपाकाचं म्हणलं ना, स्वयंपाक कमी आणि ह्याच्यात तयारी जास्त असते. म्हणजे ह्याच्यात सगळं करायचं, लसूण निवडा, अद्रक निवडा, अद्रक साफ करा, कांदे सोला, टमाटे, कोथमीर, हे बाकीच्याच कामांना किती उशीर लागतो ना. चिकन मटन असलं की हेच होत. माणसाला खायला लय आवडीने माणूस खातं, करायला कसं वाटतं हे होतं हे का नाही, किती टाईम जातो. आता मी तर घातलं चिकन शिजाय, सूप करणार उरलं चिकनचं, शेवग्याची शेंग टाकून कालवण करणार, बिर्याणी करणार, चपात्या करणार. भाकरी काही करणार नाही कारण माझं ज्वारीचं पीठ संपले. ज्वारीचं भाकरी कोणी जास्त खात नाही म्हणून मी काही ज्वारी जास्त दळून नाही आणत. मी आणि अनमोलच कधीतरी भाकरी खातो, म्हणून 2 किलो आणली दळून, संपले. आता दळण काढून ठेवले ज्वारीचं, पण लांब द्यावं लागतं ना दळायला, म्हणून मी काही कंटाळा केला. सात आमच्या इकडं मार्केटला जावं लागतं, जवळपास नाही कुठं चक्की, नाही दिला तर उद्या बिद्या नेईल मी ज्वारीचं दळायचं. मग भाकरी नाही करणार, चपातीच करणार, कारण दाजींना पण चपात्या करावंच लागणार ना. आता आजचा व्हिडिओ इकडेच थांबवते मी. तयारी दाखवली तुम्हाला, सूप दाखवलं चिकनचं. आता मी रेडी करते मसाले बिसाले सगळे आणि संध्याकाळ पुढचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ इथंच थांबवते. आणि बिर्याणीचा आणि कालवणाचा संध्याकाळच्या मेनूचा व्हिडिओ मी पुढचा व्हिडिओ काढेल. आता व्हिडिओ हा मी अपलोड करते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये संध्याकाळचा मेनू जो काय आहे तो व्हिडिओ काढून मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की टाकेल. पुढचा पण व्हिडिओ नक्की बघा आणि हा पण व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय. दिसते का माझा चेहरा? ऊन येते म्हणून मी चेहरा दाखवला नाही बरं का. बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.